लाडकी बहीण योजना लाडक्या ताईंनो, सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. बघा, मकर संक्रांतीचा हप्ता या ठिकाणी कधी भेटणार आहे याच्याबद्दलची मोठी अपडेट समोर आली. त्याचबरोबर मुख्यमंत्री साहेबांनी सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्यात. लाडक्या बहिणीबद्दल त्यांनी काय बोललेलं आहे, लाडक्या बहिणी योजनेबद्दल त्यांनी काय बोललंय आणि त्याचबरोबर मकर संक्रांतीचा हप्ता कधी भेटणार आहे या सगळ्यांची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्याच्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि लक्षात घ्या, ज्या ताई या चॅनलवर नवीन आले असतात त्यांनी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. मकर संक्रांतीचा हप्ता जानेवारीचा 7वा हप्ता कधी भेटेल याची एक मोठी अपडेट समोर आली आहे, त्याच्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. लक्षात घ्या, मकर संक्रांतीचा हप्ता म्हणजे 7वा हप्ता या ठिकाणी वितरणाला सुरुवात होणार आहे. पण त्याच्या अगोदर या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब असतील आणि त्यांचे सहकारी मंत्री असतील यांनी एक मोठा खुलासा केलेला आहे. लक्षात घ्या, सर्वांची अर्जांची छाननी या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तुम्हाला डायरेक्ट मी न्यूजपेपरची बातमी सांगणार आहे. जय महाराष्ट्र न्यूजपेपर असेल, त्यांचं टीव्ही चॅनल पण आहे, सर्वांची ह्या ठिकाणी बातमी समोर आली आहे. सर्वांनी आता या ठिकाणी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. नेमका हा मकर संक्रांतीचा हप्ता तुम्हाला कधी भेटणार आहे, आज भेटणार आहे का नाही, किंवा तुम्हाला आतापर्यंत का नाही भेटला याचं एक कारण समोर आलेलं आहे. कारण की बऱ्याच चर्चा चालू होत्या की 14 जानेवारीपर्यंत मकर संक्रांतीचा हप्ता भेटणार आहे. सरकारच्या पण मंत्रिमंडळामध्ये पण या ठिकाणी चर्चा झाली होती. त्या ठिकाणी न्यूजपेपरला पण आलं होतं की 14 जानेवारीपर्यंत मकर संक्रांतीचा हप्ता भेटणार आहे. सकाळ न्यूजपेपरनी पण ही बातमी या ठिकाणी प्रकाशित केली होती. तर मग आतापर्यंत कोणत्या ताईला मकर संक्रांतीचा हप्ता आलाय का या 2 ते 3 दिवसामध्ये, किंवा आज मकर संक्रांतीचा हप्ता कुणाला आला आहे का, एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. मकर संक्रांतीचा हप्ता 1500 रुपये तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. लक्षात घ्या, सगळ्यात सुरुवातीला मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सर्वांना या ठिकाणी सर्व लाडक्या ताईंना या ठिकाणी तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि छान छान कमेंट्स देखील करा, कारण की तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे पैसे चालूच राहणार आहेत. पण काही ठिकाणी या ठिकाणी लक्षात घ्या, फॉर्मची तपासणी सुरू झालेली आहे. आज सकाळची एक मोठी न्यूज या ठिकाणी समोर आली आहे, मोठी बातमी समोर आली आहे. या ठिकाणी फॉर्मची तपासणी सुरू झालेली आहे. आता तुम्ही सगळेजण टेन्शन मध्ये आला असाल की सर आता आमचं या ठिकाणी काय होणार. एकदा बातमी आली होती की लाडकी बहीण बंद पडणार आहे, एकदा बातमी आली होती की लाडक्या बहिणीला पैसे भेटणार नाहीये, एकदा बातमी आली होती की 2100 रुपये भेटणार आहेत.
एकदा बातमी आली होती की बाबा चारचाकी वाहनाचं काय होणार आहे, एकदा बातमी आली होती की असं होणार आहे तसं होणार आहे. तर सगळ्यात गोष्टी लक्षात ठेवा, एक मोठी अपडेट समोर आलेली आहे, ती म्हणजे तुमच्या फॉर्मची तपासणी सुरू झालेली आहे. आणि पहिल्या टप्प्यामध्ये, परत सांगतो, पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी 60 लाख ताई या ठिकाणी वगळण्यात येणार आहेत. या ठिकाणी लक्षात घ्या, सरकारच्या तिजोरीवरलं 900 कोटीचं बजेट कमी करायचं आहे. किती? 900 कोटी रुपयाचं बजेट कमी करण्यासाठी, 900 कोटी रुपयाचं बजेट कमी करण्यासाठी या ठिकाणी 60 लाख ताईंना या ठिकाणी वजा करण्यात येणार आहे. वजा करण्यात येणार आहे म्हणजे त्यांना लाडक्या बहिणीमधून बाद केलं जाणार आहे. त्याचे वेगवेगळे कारण आहेत, ते तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे लक्षात घ्या, 60 लाख ताईंना लाडक्या बहिणीपासून मुकावं लागणार आहे. लाडक्या बहिणीवर संक्रांत येणार आहे. त्याच्यामुळे लक्षात घ्या, 60 लाख ताईंचे या ठिकाणी फॉर्म रद्द होणार आहेत. कारण की जो पहिला टप्पा असणार आहे मकर संक्रांतीच्या या जानेवारी महिन्यामध्ये, लक्षात घ्या, आतापर्यंत 2 कोटी 46 लाख फॉर्म या ठिकाणी मंजूर झाले होते. 2 कोटी 46 लाख या ठिकाणी फॉर्म मंजूर झाले होते. त्यातले या ठिकाणी 60 लाख फॉर्म रद्द करण्याची बातमी आज आलेली आहे. 60 लाख फॉर्म या ठिकाणी रद्द होणार आहेत. मी तुम्हाला परत परत सांगत होतो, मागे पण बऱ्याच वेळेस सांगितलं होतं, तुम्ही जर व्हिडिओ नीट व्यवस्थित ऐकले असतील तर तुम्हाला आठवत असेल, 2 ते 3 महिन्यापूर्वी मी सांगितलं होतं, तुमचं डिस्ट्रिक्ट लेवलला तुमचं अप्रुव्हल आलं असेल, डिस्ट्रिक्ट लेवलला अप्रुव्हल आलं असेल, पण व्हिलेज लेवलला आणि वार्ड लेवलला जर या ठिकाणी पेंडिंग येत असेल, पेंडिंग, तर तुमचे फॉर्म अजून पूर्ण चेक झालेले नाहीत. बघा लक्षात घ्या, निवडणुका होत्या, आचारसंहिता लागणार होती, त्याच्यामुळे सर्वांचे फॉर्म पटापट चेक करून घेतले होते, सगळ्यांना पैसे देऊन टाकले होते, त्या ठिकाणी सगळ्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले होते. कोणत्या लेवलला? डिस्ट्रिक्ट लेवलला. पण पेंडिंग कुठं होते? व्हिलेज लेवलला. म्हणजे जिथं खरं या ठिकाणी फॉर्मची तपासणी होत असते, ती फॉर्मची तपासणी अजून पेंडिंग ठेवली होती. लक्षात घ्या, तुम्हाला मी मागे पण सांगितलं होतं, त्यावेळेस बऱ्याच ताईंना विश्वास बसला नाही, बऱ्याच दादांनी खोटं या ठिकाणी कमेंट्स टाकल्या, वाईट कमेंट्स टाकल्या की सर नाही, आम्हाला आता डिस्ट्रिक्ट लेवलला अप्रुव्हल आलंय, म्हणजे आमचे फॉर्म आता चेक झालेले आहेत आणि आम्हाला पैसे भेटणार आहेत. मी त्यावेळेस पण सांगत होतो, बघा लक्षात घ्या, डिस्ट्रिक्ट लेवलला अप्रुव्हल झालंय पण खालच्या लेवलला पेंडिंग आहे, याचा अर्थ तुमचा फॉर्म या ठिकाणी अजून पण तपासणी सुरू आहे. मोठ्या लेवलला, जास्त लेवलला फॉर्म आले होते, ते पेंडिंग असल्यामुळे त्यांची तपासणी आता सुरुवात झालेली आहे.
आता काही काही ताईंना पेंडिंग असेल तर असं नाही की सगळ्यांचे रिजेक्ट होणार आहेत, काही काहींना अप्रुव्हल पण येऊन जाईल, काही काहींचे पेंडिंग पण राहतील, कारण की ही प्रोसेस आता सुरू झालेली आहे. लक्षात घ्या लाडक्या ताईंनो, कोणाकोणाचा फॉर्म या ठिकाणी पेंडिंग मध्ये आहे एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. लक्षात घ्या, ज्या ज्या ताईंचे या ठिकाणी डिस्ट्रिक्ट लेवलला अप्रुव्हल आहे आणि व्हिलेज लेवलला पेंडिंग आहे त्यांनी एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. लाडक्या ताईंनो, तुम्हाला मी बातमी पण सगळ्या गोष्टी दाखवणार आहे. आणि का सांगतोय ओरडू ओरडू एवढं का सांगतोय लक्षात घ्या, लक्षात घ्या, एवढं ओरडून का सांगत आहे लक्षात घ्या. दोषीवर म्हणजे ज्या ताईंनी खोटे फॉर्म भरले आहेत, ज्या ताईंनी खोटे डॉक्युमेंट जोडलेत, ज्या ताईंच्या घरात फोर व्हीलर आहे किंवा जे अजून कोणी दोषी ठरतील, दोषी त्या ठिकाणी समोर येतील, त्यांच्यावर दंडासह रक्कम वसुली होणार आहे. बघा, एक ते एक तुम्हाला जे पैसे दिलेत 9,000 रुपये, ती तर वसुली होणारच होणार, त्याच्यावर तुमच्यावर दंड देखील आकारण्यात येणार आहे. लाडक्या ताईंनो, हा लाडका दादा तुम्हाला जे सांगतोय ते व्यवस्थित समजून घ्या. जर तुम्ही चुकीचे डॉक्युमेंट जोडले असतील, जर तुमच्याकडे चुकीचे काही गोष्टी असतील आणि तुम्ही फॉर्म भरलेला असेल, तुम्ही बाबा एक तुमच्या घरामध्ये इन्कम जास्त आहे, 2.5 लाखापेक्षा इन्कम जास्त आहे तुमचं आणि तरी फॉर्म भरलाय तुम्ही, लक्षात घ्या, तुमच्यावर दंडासह रक्कम वसुली होणार आहे. एक ते एक तुमचा दंड पण तुमच्यावर आकारला जाईल आणि वरून वसुली देखील, जेवढे तुम्हाला आतापर्यंत हप्ते आलेत ते वसूल पण केले जातील आणि वरून तुमच्यावर दंड देखील आकारण्यात येणार आहे. त्याच्यामुळे सर्व लाडक्या ताईंनी एकदा कमेंट बॉक्समध्ये त्यांचं नाव सांगायचंय आणि खरंच तुम्ही पात्र आहात का नाही. जर तुम्ही व्यवस्थित पात्र असाल, सगळ्या गोष्टी तुम्हाला जर पात्रतेमध्ये बसत असाल तर टेन्शन घेण्याची गरज नाहीये. जर तुम्ही खरंच तुमचं रेशन कार्ड व्यवस्थित जोडलेलं आहे, तुमच्या घरामध्ये काही जास्त उत्पन्न नाहीये, घरामध्ये फोर व्हीलर नाहीये, दुसऱ्या कोणत्या योजनेचा फायदा घेत नाहीयेत किंवा तुम्ही अजून या ठिकाणी महाराष्ट्राचे तुम्ही रहिवासी आहात किंवा दुसऱ्या राज्यातून इकडे तुम्ही फॉर्म आलेला नाहीये तुमचा, तर अशा 5-6 कंडिशन आहेत, 5-6 अटी आहेत. त्या अटीमध्ये जर तुम्ही बसत असाल तर 100% तुमची लाडकी बहीण योजना चालू राहणार आहे आणि तुमचा हा पुढचा पण हप्ता लवकरात लवकर भेटणार आहे. आता फॉर्मची या ठिकाणी तपासणी सुरू झाली आहे, त्याच्यामुळे सांगतोय फॉर्मची तपासणी सुरू झाल्यामुळे हा हप्ता तुम्हाला एक 5 ते 6 दिवस लेट होणार आहे. लक्षात घ्या, बऱ्याच ताईंचा आता या ठिकाणी विचार झालाय की बाबा सर तुम्ही म्हणत होतात की किती दिवसापासून पैसे येणार आहेत, पैसे वाटप सुरू होणार आहे, 14 तारीखपर्यंत पैसे भेटणार आहेत, मग अजून पैसे का नाही आले? तर एकमेव त्याचं कारण आहे फॉर्मची तपासणी सुरू झाली आहे. जानेवारी म्हणजे नवीन महिना, नवीन वर्ष सुरू झाले आणि या नवीन वर्षामध्ये त्यांनी परत एकदा सगळ्या लाडक्या बहिणीचे 2 कोटी 46 लाख फॉर्म परत एकदा चेक होणार आहेत आणि ज्याच्यामध्ये जर दोषी आढळला तर 60 लाख तर या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये बाद केले जाणार. त्याच्यामुळे तुमचे फॉर्म तपासणी सुरू झाले आणि फॉर्मचा पहिला टप्पा संपला की तुमचा हा हप्ता 7वा हप्ता भेटणार आहे, संक्रांतीचा हप्ता भेटणार आहे. त्याच्यामुळे सर्व लाडक्या ताईंनी एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, तुमचा फॉर्म जो भरला आहे तो योग्यरीत्या भरला आहे का नाही. तुम्ही खरंच गरीब असाल तरच तुम्हाला पैसे भेटणार आहेत. लाडक्या ताईंनो, जर तुम्ही खरंच गरीब असाल तरच तुम्हाला पैसे भेटणार आहेत. त्याच्यामुळे सर्वांनी एकदा कमेंट बॉक्समध्ये पट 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 सांगायचं आहे. लक्षात घ्या, हा लाडका दादा तुमच्या सदैव सोबत असणारे, मदत करत राहणार, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.